नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीवर आपलं मनापासून स्वागत. तर जे विद्यार्थी MH SET 2025 करता तयारी करत आहे आणि त्यांचा पेपर 2 जर कॉमर्स आहे तर आपल्यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र सेट परीक्षेत कोणकोणत्या संकल्पना वारंवार विचारल्या जातात आणि या व्यतिरिक्त आपण आज संपूर्ण अभ्यासक्रम याचा विश्लेषणही बघणार आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्सही बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी रिमाइंडर आहे की 15 जून 2025ला आपली सेट परीक्षा जी आहे ही होणार आहे. तर या तारखेला लक्षात घेऊनच आपल्याला तयारी करायची आहे. सुरुवात करण्यापूर्वी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना की जे विद्यार्थी MH SET 2025 ची तयारी करतात आहे आणि त्यांचा पेपर 2 जर कॉमर्स आहे तर आपल्याकरता कंप्लीट कोर्स ऑन कॉमर्स जो आहे हा ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे, ज्याची नवीन बॅच जी आहे ती 17 फेब 2025ला स्टार्ट होते आहे. हा जर कोर्स आपण घेता तर आपल्याला दररोज लाईव्ह लेक्चर्स मिळतात, कंप्लीट सिलेबसचे नोट्स मिळतात इंग्लिश आणि मराठीमध्ये. या व्यतिरिक्त कंप्लीट सिलेबस मॉक टेस्ट मिळतात, PYQ स्पष्टीकरणचा क्लास आणि PDF दोघांच्या माध्यमातून मिळतात, मॅरेथॉन सेशन 4000 प्लस MCQ series आणि कंप्लीट पेपर 2 जर तुम्ही घेता तर तुम्हाला पेपर 1 पूर्णपणे फ्री दिला जाणार आहे. पेपर 2 बरोबर पेपर 1 जो आहे तो पूर्णपणे फ्री दिला जाईल. फीस 10,000, पण डिस्काउंट नंतर मात्र 8,000तच तुम्हाला दोन्ही पेपर उपलब्ध होऊन जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन ॲपला आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि खाली दिलेल्या 2 नंबरला व्हॉट्सअपने संपर्क करायचा. व्हॉट्सअप जॉईन केल्यावर आपल्याला पेमेंट झालं की लगेच ग्रुपमध्ये ॲड केलं जातं आणि तिथे आपल्याला पर्सनल गायडन्स, PDF notes वगैरे सर्व काही मिळतं. ज्या विद्यार्थ्यांनी ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड नाही केला, ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून घ्या. स्टोअर सेक्शनमध्ये जा, इथे MH SET Commerce लिहा, हे कोर्स दिसून येईल. यानंतर इथे क्लिक पेमेंट केल्यावर जितकं पण कंटेंट या कोर्समध्ये आहे सर्व काही तुम्हाला ॲक्सेस करता येईल. ओके, सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो. पहिला युनिट जो आहे तुमचा business environment and international business हा आहे. तर सर्वात पहिले आपण बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये काय काय महत्त्वपूर्ण आहे ते पाहू, मग इंटरनॅशनल बिझनेसमध्ये काय काय महत्त्वपूर्ण आहे ते बघू. तर बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये सर्वात पहिले तर एलिमेंट्स ऑफ बिझनेस एन्व्हायरमेंट. ठीक आहे, एलिमेंट्स ऑफ बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये इंटरनल एन्व्हायरमेंट कोणता आहे, external environment, micro environment, macro environment, या सर्वातले घटक कोणते कोणते आहे हे आपल्याला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. याच्यानंतर येतं इकॉनॉमिक सिस्टम. ठीक आहे, economic policies, monetary policy, fiscal policy काय असते, कोण बनवतं, त्यानंतर याच्यात कोणकोणते इन्स्ट्रुमेंट्स असतात. तर हे जे टॉपिक आहे हे तुम्हाला दोन ठिकाणी कामी येतं. एक तर बँकिंगमध्ये पण हा टॉपिक येतो आणि दुसरी गोष्ट बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा हे टॉपिक येतं. ठीक आहे, तर आपल्याला दोन दोन ठिकाणी हे टॉपिक एकदा प्रिपेअर केलं की दोन्हीकडे मिळेल. या व्यतिरिक्त जे आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट आणि फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट जे आहे हे प्रिपेअर करायचं आहे. या व्यतिरिक्त सोशल कल्चरल फॅक्टर्स कोणते आहे जे वातावरणाला प्रभावित करतात आणि बिझनेसला प्रभावित करतात हे आपल्याला बघायचं आहे. सोशल कल्चरल तेवढा नाही विचारत, पण फेमा जो आहे फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट कधी आला, कोणी याला असेंट कधी मिळालं, हे सर्व गोष्टी याला आपल्याला लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आणि हा जो कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट आहे हा कोणता करायचा, 1986 नाही, 1986 वाला नाही, तो आता खूप जुना झाला. त्याच्या मेन जे तुम्हाला प्रश्न येतील आता 2019 मध्ये येतील. ठीक आहे, CPA जो अमेंड झालाय 2019 मध्ये, इथून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. या व्यतिरिक्त CSR मध्ये तुम्हाला RB कॅरलचा मॉडेल करायचा आहे, पिरॅमिड शेप मॉडेल जो असतो ई लेडवाला. आणि या व्यतिरिक्त याचे जे CSR policy असते कंपनीची, कोण बनवतं, स्ट्रक्चर काय असतं, मॉडेल CSR चे, हे आपल्याला करायचं आहे. ओके, या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो आता आपण जाऊ इंटरनॅशनल बिझनेसकडे. इंटरनॅशनल बिझनेसमध्ये जे आहे बेसिकली आपल्याला काय फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, FDI जे आहे हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. FDI FPI मध्ये काय फरक असतो, किती प्रकारच्या FDI असतात, green field, brown field, horizontal, vertical, export platform, हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. FDI करण्याचे काय काय फायदे आणि तोटे होतात हे लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त बॅलन्स ऑफ पेमेंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की त्याचे काय काय महत्वपूर्ण कंपोनेंट्स आहे आणि त्याची इम्पॉर्टन्स काय आहे. या व्यतिरिक्त रिजनल इकॉनॉमिक इंटिग्रेशन हे तर पूर्णच महत्वपूर्ण आहे. कस्टम युनियन काय असतं, कॉमन मार्केट्स काय असतात, युरोपियन युनियन, त्याच्यानंतर आपलं जे नाफ्टा, साफ्टा, सार्क जे आहे, या व्यतिरिक्त अजून ब्रिक्स आहे, UNCTAD आहे, अनकॅड आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि लास्टमध्ये येतं WTO आणि गॅट्स, जे काही अग्रीमेंट्स आहे WTO चे, IMF, world bank, हे आपल्याला लक्षात ठेवणे अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण इथून तुम्हाला दोन प्रश्न तर कमीत कमी धरून चला, या तीन लाईनीतनं तुम्हाला दोन प्रश्न जे आहे ते याच्यात दिसून येतात. ठीक आहे, या व्यतिरिक्त जे आहे इकडे जर तुम्ही बघता तर सर्वात महत्वपूर्ण जो आहे that is theories of international trade. ठीक आहे, थेअरीज ऑफ इंटरनॅशनल ट्रेड हे अतिशय महत्वपूर्ण आहे. प्रत्येक थेअरी कोणी दिली, त्याच्यात काय आहे, प्रत्येक सिद्धांताबद्दल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. ठीक आहे, यानंतर जे आहे modes of entry, exporting, licensing, franchising, या व्यतिरिक्त turnkey projects, wholly owned subsidies, हे सगळं आपल्याला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, टॅरिफ आणि नॉन टॅरिफ बॅरियर्स येतात, फक्त नावा जरी कोणता टॅरिफ आहे कोणता नॉन टॅरिफ आहे एवढं जरी आपण वाचता तरी आपल्याला पुरेशी आहे. ठीक आहे, इंडियन फॉरेन ट्रेड पॉलिसी 2023 वाली, ठीक आहे, सर्वात पहिली आणि सर्वात रिसेंट फॉरेन ट्रेड पॉलिसी 2023 हे म्हणजे आहे तुम्हाला कालच दिलं आहे, तर आपण याला वाचून घ्या.
या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, आता आपण चालू आपला दुसरा unit, accounting and finance, accounting and auditing. Accounting and auditing मध्ये तुम्हाला जे अकाउंटिंग कॉन्सेप्ट आणि अकाउंटिंग कन्व्हेन्शन्स आहे, ठीक आहे, म्हणजे जे सेपरेट एंटिटी कन्सेप्ट आहे, गोईंग कन्सर्न कन्सेप्ट आहे, याच्यातील सर्वात जास्ती तुम्हाला कोणता विचारतो? गोईंग कन्सर्न, मॅचिंग कॉन्सेप्ट आणि या व्यतिरिक्त हिस्टॉरिकल कॉस्ट कॉन्सेप्ट. ठीक आहे, हे तीन आणि जेवढे जे चार डिस्क्लोजर्स आहे, ठीक आहे, कन्सिस्टन्सी झालं, यानंतर आपलं फुल डिस्क्लोजर झालं, तर अशा प्रकारचे जे चार कन्व्हेन्शन्स आहे प्लस जे महत्वपूर्ण कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगितले हे लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जे आहे अकाउंटिंग स्टँडर्ड्स, IFRS वगैरे जे आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. IFRS मध्ये इंड AS कोणते आहे, इंड AS मध्ये नंबर काय आहे, ठीक आहे, आणि या व्यतिरिक्त AS मध्ये पर्टिक्युलर गोष्टीचा काय नंबर आहे हे आपल्याला लक्षात ठेवणे अनिवार्य आहे. या व्यतिरिक्त पार्टनरशिप जर बघता तर पार्टनरशिपमध्ये तुम्हाला थेअरी विचारण्याचे चान्सेस कमी असतात. इथे तुम्हाला प्रॅक्टिकल म्हणजे व्हॅल्युएशन ऑफ गुडविल विचारलं जातं आणि या व्यतिरिक्त नवीन PSR काढा, न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो काढा, हे तुम्हाला विचारलं जातं. फक्त आपण बेसिक नॉलेज म्हणून पार्टनरशिपचं चालणार नाही, पार्टनरशिपचं आपल्याला प्रॅक्टिकल येणे आवश्यक आहे. आता थेरॉटिकल कुठे विचारतं? थेरॉटिकल तुम्हाला विचारतं कॉर्पोरेट अकाउंटिंगमध्ये. फ्युचर फोरफीचर काय असतं, शेअर री इश्यू कधी करते कंपनी, इश्यू काय कशा प्रकारे केला जातात, calls in advance, calls in arrears काय असतं. या व्यतिरिक्त मर्जर ॲक्विजिशन्सचे टाइप्स, अमलगमेशन यामधील फरक हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, लिक्विडेशनची प्रक्रिया माहित असली पाहिजे. ठीक आहे, आणि मग येतं cost and management accounting. Holding company जे आहे वारंवार विचारला जात नाही, पण तरी आपल्याला बेसिक पाहिजे. या व्यतिरिक्त इथं मार्जिनल कॉस्टिंग जो मागच्या 3 वर्षापासून सतत बेसिसवर विचारून राहिला, आणि ब्रेक इव्हन अनालिसिस हा टॉपिक तुम्ही मुळीच सोडू नका, कारण इथून तर तुम्हाला मागच्या 3 पेपरात तर नक्कीच हा रिपीट होतो जाते. या व्यतिरिक्त स्टँडर्ड कॉस्टिंगलाही तुम्हाला सोडता येणार नाही. आणि टाइप्स ऑफ बजेट, खास करून या बजेटमध्ये कोणता झिरो बेस बजेटिंग, ठीक आहे, झिरो बेस बजेटिंग जो आहे हा अतिशय महत्वपूर्ण टॉपिक आहे. ठीक आहे, झिरो बेस बजेटिंग जे आहे हे आपल्याला नक्की करायचं आहे. बाकी एक जो आहे नवीन नवीन आलेला आता रिसेंटली इंट्रोड्यूस झाला ABC costing. ठीक आहे, ABC costing मधनं मागच्या वेळेस प्रश्न आला होता तर माहित असलं पाहिजे. फायनान्शियल मध्ये तुम्हाला रेशो अनालिसिसचा प्रॅक्टिकल नाही, प्रॅक्टिकल विचारला जाऊ शकतो. आणि कॅश फ्लो फंड फ्लो मध्ये कोणते इन्व्हेस्टिंग आहे कोणते हे आहे या दोघींमधला फरक, ठीक आहे, इन्व्हेस्टिंग कोणता आहे, ऑपरेटिंग कोणता आहे, फायनान्सिंग कोणता आहे हे व्यवस्थित माहित पाहिजे. यानंतर अकाउंटिंग स्टँडर्ड्स तुम्हाला आधीच सांगितलं होतं. दुसरीकडे जर तुम्ही ऑडिटिंगमध्ये येतात तर ऑडिटरचे ड्युटीज काय, ठीक आहे, ऑडिटरचे ड्युटीज काय आहे आणि टाइप्स ऑफ ऑडिट, ठीक आहे, टाइप्स ऑफ ऑडिट इथूनच तुम्हाला लक्षात येतं. आणि अजून एक टॉपिक आहे जो तुमच्या सिलेबसमध्ये मेन्शन नाही आहे पण तिथून तुम्हाला विचारलं जातं, that is standard of audit. ठीक आहे, स्टँडर्ड ऑफ ऑडिट कोणता काय आहे हे तुम्हाला विचारलं जातं, पण हे सिलेबसमध्ये मेन्शन नाही आहे, पण मागच्या 2-3 पेपरात जे आहे हे आलेलं आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त आता येऊ विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या थर्ड युनिटवर, that is business economic, व्यावसायिक अर्थशास्त्र जे आहे. इथे सर्वात पहिला टॉपिक येतो PPC. इथे लिहिलेलं नाही आहे पण मी तुम्हाला सांगून देतो, प्रोडक्शन पॉसिबिलिटी कर्व पी किंवा प्रोडक्शन पॉसिबिलिटी फ्रंटियर हे तुम्हाला विचारलं जातं एक्झाममध्ये. ठीक आहे, याच्यातनं प्रश्न बनतो. त्याच्यानंतर डिमांड अनालिसिस तर संपूर्ण इम्पॉर्टंट आहे. Law of demand, expansion, contraction, shift कधी होतं, मुवमेंट कधी होतं, इलास्टिसिटी ऑफ डिमांडमध्ये price elasticity, income elasticity, cross elasticity हे तुम्हाला विचारले जातात. आणि यांच्या मेजरमेंटच्या मेथड्स प्रॅक्टिकल नाही आहेत डिमांडमधून, पण तुम्हाला जे आहे बेसिक माहीत पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर AR MRचा रिलेशन कॉस्टमध्ये हे तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे. या व्यतिरिक्त तुम्ही युटिलिटी अनालिसिसमध्ये जाता तर ते जे दोन लॉज आहे, ठीक आहे, दोन लॉ आहे, law of diminishing marginal utility आणि ऑर्डिनल युटिलिटीचे कॉन्सेप्ट जे आहे तुम्हाला माहित असले पाहिजे. आणि हे जे दोन संकल्पना आहे, एक तर आयसोक्वांट आहे, ठीक आहे, आयसोक्वांट एक संकल्पना झाली जी प्रोडक्शनमध्ये दिसून येते आपल्याला. ठीक आहे, प्रोडक्शनमध्ये हे मेन्शन्ड आहे. आणि दुसरं जे आहे इंडिफरन्स कर्व, इंडिफरन्स कर्व जे आहे this is part of theory of consumer behaviour. ठीक आहे, याचाच पार्ट आहे. याच्या प्रॉपर्टीज विचारल्या जातात, याच्यात हे कोणत्या युटिलिटीवर आधारित आहे, जसं ऑर्डिनल युटिलिटीवर आधारित आहे तर हे तुम्हाला विचारलं जातात. या व्यतिरिक्त प्रोडक्शनमध्ये येतात तर तुम्हाला RTS काय आहे, लॉंग रनमध्ये लॉ कोणता यूज होतो, जसा रिटर्न्स टू स्केल काम करतो, आणि लॉ ऑफ व्हेरिएबल प्रपोर्शन जो आहे तो शॉर्ट टर्ममध्ये काम करतो. इथे सर्व फॅक्टर व्हेरिएबल असतात, इथे एक फॅक्टर व्हेरिएबल असतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि पण मागच्या 2 वर्षापासून जे आहे इथे प्रोडक्शनमध्ये जर पाहतात तर आयसोक्वांटवर खास फोर्स जे आहे ते दिला गेला. यानंतर थ्योरी ऑफ कॉस्टमध्ये short run long run cost curve म्हणजे TFC काय, TVC curve कसा असतो, एनव्हलप कर्व कोणता असतो, यू शेप कर्व कोणता असतो, हे तुम्हाला विचारल्या जातात. आणि डिफरंट मार्केट स्ट्रक्चर्स म्हणजे प्राइस परफेक्ट कॉम्पिटिशन झालं, मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन झालं, मोनोपोली झालं, ओलिगोपोली झालं, तर इथे कशा प्रकारे प्राइस जे आहे ते डिटरमाइन केलं जातं आणि मोनोपोलीमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मोनोपोली असतात, कशा प्रकारे प्राइस डिस्क्रिमिनेशन स्ट्रॅटेजीज असतात, डिग्रीज काय असतात, डिग्रीज ऑफ प्राइस डिस्क्रिमिनेशन हे तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, प्राइसिंग स्ट्रॅटेजीजमध्ये तुम्हाला skimming, penetration, peak load pricing, pricing जे आहे तुम्हाला मार्केटिंगमध्ये जास्ती इम्पॉर्टंट आहे as compare to business economics. Business इकॉनॉमिक्समध्ये आपण एवढंही केलं तर आपले पूर्ण मार्क इथून घेऊ शकता. यानंतर इथं बिझनेस फायनान्स जे आपण कालच सुरू केलं आहे, तर याच्यात लीज फायनान्सिंग तुम्हाला विचारलं जातात, लीजचे प्रकार, कॉस्ट ऑफ कॅपिटल, खास करून इथे जे मेन फोकस असतो एक्झामिनरचा तो असतो फायनान्शियल लीजवर. ठीक आहे, फायनान्शियल लीज आणि याबरोबरच ऑपरेटिंग लीज, हे दोन प्रकारचे लीज जे आहे हे दोन लीज तुम्हाला विचारले जातात विथ पुरवठा.
त्यानंतर येतं कॅपिटल स्ट्रक्चर आणि cost of capital. Cost of capital जे आहे, कॉस्ट ऑफ कॅपिटल मधनं तुम्हाला काय प्रॅक्टिकल क्वेश्चन म्हणजे कॉस्ट ऑफ डेट काढा, कॉस्ट ऑफ इक्विटी काढा, सीएपीएम लावून सीएपीएम लावा, तर हे फॉर्म्युले जे आहे हे विचारले जातात. नुसता फॉर्म्युला नाही, याच्यावर प्रॅक्टिकल सुद्धा आपल्याला विचारलं जातं. कॅपिटल स्ट्रक्चर जे आहे इथे पूर्ण कॅपिटल स्ट्रक्चरचे जेवढे पण सिद्धांत आहे, रेलेव्हंट आणि इररेलेव्हंट सिद्धांत, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त तो सर्वात महत्त्वपूर्ण आणि सर्वात कधीच न सुटणारा topic, that is capital budgeting decision. ठीक आहे. कॅपिटल बजेटिंग एक असा टॉपिक आहे जो एक्झामिनर विचारल्याशिवाय त्याचं मन नाही भरत. इथे तुम्हाला मॉडर्न टेक्निक्स, आधुनिक तंत्र कोणती आहे, पारंपरिक तंत्र कोणती आहे, हे आपण कॅपिटल बजेटिंगमध्ये आपल्याला लक्षात ठेवणे आवश्यक आहे. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला जे आहे अप्रोचेस लक्षात ठेवले तरी काम चालून जाईल. डिव्हिडंड डिसिजन्स जे असतात, डिव्हिडंड डिसिजनमध्ये थेअरीज आणि पॉलिसीज, ठीक आहे, Walter model, Gordon model, Miller model हे सगळे विचारणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. वॉल्टर मॉडेल, गॉर्डन मॉडेल हे आपल्याला विचारणे आवश्यक आहे. रिस्क आणि रिटर्न अनालिसिस इथे म्हणजे तुम्हाला काय विचारलं जातं, टाइप्स ऑफ रिस्क, वेगळे वेगळे रिस्कचे वेगळे वेगळे प्रकार जे आहे हे तुम्हाला विचारले जातं. यानंतर जे आहे exchange rate risk, hedging techniques आणि जीडीआर एडीआर मधला फरक. आणि एक टॉपिक जो तुमच्या एक्झाम मध्ये याच्यात मेन्शन नाही आहे, that is derivative. ठीक आहे. डेरिव्हेटिव्ह जे आहे, डेरिव्हेटिव्ह तुम्हाला विचारले जातात. या व्यतिरिक्त सिलेबसमध्ये जर बघता तर इंटरनॅशनल मॉनिटरी सिस्टम आहे, म्हणजे गोल्ड स्टँडर्ड कधी आला, नंतर त्याच्या काय आला, फॉरेन एक्सचेंज मार्केट कसा काम करतो, आणि या व्यतिरिक्त international arbitrage, multinational capital budgeting हे तुमच्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे. ओके. तर आता विद्यार्थी मित्रांनो आपण पाचव्या युनिटकडे येऊ, बिझनेस स्टॅटिस्टिक्स. बिझनेस स्टॅटिस्टिक्स मध्ये तुम्हाला mean, mode, median, geometric mean, harmonic mean या सर्वांच्या प्रॉपर्टीज माहीत असल्या पाहिजे. या युनिट्समध्ये जे फॉर्म्युले आहे, सर्वात महत्त्वपूर्ण जे आहे, सर्व प्रकारच्या फॉर्म्युले जे आहे या युनिटमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आहे. Measure of deviation, sorry, measures of dispersion मध्ये आपला मीन डेव्हिएशन झाला, रेंज झाला, यानंतर क्वार्टाईल डेव्हिएशन झाला, स्टँडर्ड डेव्हिएशन झालं. इथे सगळ्या यांच्या प्रॉपर्टीज याच्यामधील फरक जे आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. मेजर्स ऑफ स्क्यूनेस मध्ये पॉझिटिव्ह स्क्यूड कधी असतो, निगेटिव्ह स्क्यूड कधी असतो हे, आणि कोरिलेशन रिग्रेशन मध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल विचारण्याची शक्यता जी आहे ती जास्ती असते. याच्या प्रॉपर्टीज तर माहीतच पाहिजे. कोरिलेशन, सहसंबंध आणि प्रतिगमन यामधील फरक आपल्याला माहित असला पाहिजे. आणि या व्यतिरिक्त जे आहे आपल्याला हेही माहित पाहिजे की कशा प्रकारे हे काम करतात. ठीक आहे, या प्रॅक्टिकल विचारण्याची शक्यता असते, पण प्रॉपर्टीज ज्या याच्या विशिष्टता आहे ते नेहमीच विचारला जाणारा टॉपिक आहे प्रोबॅबिलिटी. ठीक आहे, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, बायनॉमियल, पॉइझन आणि नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. प्रोबॅबिलिटी मधनं तुम्हाला काय विचारलं जातात, कमीत कमी 2 प्रॅक्टिकल प्रश्न जे आहे ते प्रोबॅबिलिटी मधनं आपल्याला परीक्षेत मिळतात. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टी स्टॅटिस्टिक्समध्ये जे आहे फॉर्म्युले आणि प्रॉपर्टीज जे आहे आणि या डिफरन्सेस, ठीक आहे, म्हणजे दोन गोष्टींमधील फरक जे आहे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे जर आले तर आपल्याला एक्झाम तुम्ही चांगले मार्क गेन करू शकता. यानंतर येतं types of research design. Research design बद्दल आपल्याला विचारलं जाऊ शकतं. प्रायमरी डेटा, सेकंडरी डेटा आता पूर्वी विचारला जायचा, आता नाही विचारला जात. मग येतो sampling. Sampling, non sampling methods कोणत्या आहे, प्रोबॅबिलिटीच्या अंतर्गत कोणत्या येतात, नॉन प्रोबॅबिलिटीच्या अंतर्गत कोणत्या येतात, हे विचारलं जातं सिम्पल याच्यात. आणि स्टँडर्ड एरर वगैरे हे फॉर्म्युलेला बेस्ड क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. याच्यानंतर हायपोथेसिस टेस्टिंग हा तर संपूर्णपणे इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक पॅरामेट्रिक टेस्ट असो, नॉन पॅरामेट्रिक टेस्ट असो, Z test, T test, ANOVA, chi square, जिथे सर्वात जास्ती महत्वपूर्ण आहे एक काय स्क्वेअर, एक टी टेस्ट, झेड टेस्ट आणि या व्यतिरिक्त जो आहे एफ टेस्ट. ठीक आहे, एफ टेस्ट जे आहे, एवढे टेस्ट जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे करायचे आहे. आणि रिपोर्ट रायटिंग इथे मेन्शन करायला हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. याच्या मागील परीक्षेत जे आहे स्टेप्स विचारल्या गेले आहे. ठीक आहे, स्टेप्स विचारल्या आपल्याला गेले होते, तर रिपोर्ट रायटिंगलाही आपल्याला व्यवस्थित करणे जमतं. आता येतो बिझनेस मॅनेजमेंट, अतिशय लांब युनिट आहे, तर याच्यात पण स्कोरिंगही तेवढाच आहे. तुम्ही जर थोडी मेहनत करता तर इथून तुम्ही स्टॅटिस्टिक्समध्ये एक वेळेस तुम्हाला कमी मार्क येऊ शकतात, पण इथे नाही येणार. ते स्टॅटिस्टिक्समध्ये प्रॅक्टिकल असल्यामुळे आपल्याला थोडंसं हे होऊ शकतं, पण इथे आपल्याला फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट हे कोणाला नाही आहेत, 12वीपासून आपण अभ्यास करतो. ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चरच्या प्रॉपर्टीज, ॲडव्हान्टेज, डिसएडव्हान्टेज हे आपल्याला माहित पाहिजे. फॉर्मल इन्फॉर्मल ऑर्गनायझेशन काय असतात, स्पॅन ऑफ कंट्रोल काय असतं, त्याच्यानंतर अथॉरिटी, रिस्पॉन्सिबिलिटी, अकाउंटेबिलिटी यामधील फरक, टाइप्स ऑफ डेलिगेशन्स कोणकोणते असतात, त्याच्यानंतर मोटिवेशन अँड लिडरशिप, याच्यातनं एक तर नक्कीच असतो, याचे सिद्धांत जे आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त इथून कधी प्रश्न आला तर येतो, पण अदरवाईज येत नाही. ठीक आहे, बिझनेस इथिक्स मधनं आपल्या करवून ठेवलं आहे विद्यार्थ्यांना, पण तुम्हाला जे आहे बिझनेस इथिक्स मधनं प्रश्न आला तर बिलकुल बेसिक प्रश्न जो आहे विचारतो. कधी कधी कोणी डेफिनेशन दिली असा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे. एक अजून एक महत्वपूर्ण सांगतो, 10 C's of HRM, मानव संसाधन व्यवस्थापनमध्ये 10 C एक येतात, ते 10 C आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्या व्यतिरिक्त मानव संसाधन प्रक्रिया जी आहे, नियोजनची प्रक्रिया, याच्यात येणाऱ्या तंत्र टेक्निक्स ज्या आहेत त्या कोणत्या, recruitment, internal external recruitment, selection process, ट्रेनिंगचे प्रकार, ठीक आहे, ट्रेनिंगचे टाइप्स आणि सक्सेशन प्लॅनिंग काय असतं हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कम्पेन्सेशन मॅनेजमेंटमध्ये आजकाल एक्झामिनर जो आहे तो बरेच प्रश्न विचारून राहिला याच्यावर, वेज इन्सेंटिव्ह प्लॅन्स, ठीक आहे, वेज इन्सेंटिव्ह प्लॅन आणि थेअरीज ऑफ वेजेस, ठीक आहे, वेज इन्सेंटिव्ह प्लॅन आणि थेअरीज ऑफ वेजेस जे आहे हे तुम्हाला करायचं. परफॉर्मन्स अप्रेझल तर पूर्णच इम्पॉर्टंट आहे, इथे ट्रॅडिशनल मेथड असो, मॉडर्न मेथड असो, तुम्हाला विचारल्या येतात. अजून एक गोष्ट, जॉब बेस्ड जितक्या पण तुम्हाला टर्म्स आहे, जॉब अनालिसिस झालं, जॉब डिस्क्रिप्शन झालं, जॉब स्पेसिफिकेशन झालं, जॉब डिझाईन झालं, जॉब इव्हॅल्युएशन झालं, एवढ्या गोष्टी आपल्याला माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर येतो पर्सनॅलिटी. पर्सनॅलिटी अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. या व्यतिरिक्त इथे येतो ग्रुप डायनामिक्स. ग्रुप डायनामिक्स पण अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे. याच्यानंतर येतो कॉन्फ्लिक्टचे प्रकार. ठीक आहे, कॉन्फ्लिक्टचे प्रकार एक येतो ऑर्गनायझेशनल चेंज. ठीक आहे, ऑर्गनायझेशनल चेंजमध्ये कर्ट लेविनचा जो सिद्धांत आहे, कर्ट लेविनचा सिद्धांत महत्त्वपूर्ण आहे आणि चेंजचे प्रकार हे महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, कल्चरमध्ये तुम्हाला टाइप्सच विचारतील, बाकी इथून इतर काही इथून विचारत नाही. मग येतो banking and financial institution league आपल्या याच्यात युनिट. सर्वात पहिले तो इंडियन फायनान्शियल सिस्टमचा ओव्हरव्ह्यू कधी आला, कसा आला हे तुम्हाला विचारलं जातं. इथे टाइप्स ऑफ बँक्स मधनं प्रश्न येतो. ठीक आहे, बँकचे प्रकार, कमर्शियल बँक झाला, RRB झाला, रिजनल रुरल बँक झालं, यानंतर फॉरेन बँक झालं, कोऑपरेटिव्ह बँक, या लाईनीतनं एक प्रश्न जो आहे तो फिक्स असतो. याच्यानंतर येतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, RBIचा रोल काय आहे, मॉनेटरी पॉलिसी मॅनेजमेंट कसं करतो. नंतर येतो बँकिंग सेक्टर रिफॉर्म. इथे वेगळ्या वेगळ्या कंपनी कमिटीज मधनं तुम्हाला प्रश्न येतात. या व्यतिरिक्त जे आहे एक अजून एक टर्म आहे जी तुम्हाला मेन्शन नाही आहे सिलेबसमध्ये, एक आहे क्रेडिट रेटिंग एजन्सी. ठीक आहे, क्रेडिट रेटिंग एजन्सी खास करून क्रायसिल याच्यातनं प्रश्न येतात. ठीक आहे, क्रेडिट रेटिंग एजन्सीज मधनं प्रश्न येतात. NPA management, non performing asset, Basel norms वरून प्रश्न आपल्याला येतात एक्झाम मध्ये. मनी मार्केट, कॅपिटल मार्केट मधील फरक, प्रायमरी सेकंडरी मार्केट काय असतो हे आपल्याला विचारलं जातं. आणि मग आपल्या याच्यात जे आहे जितके पण फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स दिले आहे, जसं नाबार्ड झालं, सिडबी झालं, हे आपल्याला NBFC non banking financial companies जे आहे इथून आपल्याला एक्झाम मध्ये प्रश्न दिसतात. ठीक आहे, या व्यतिरिक्त digitalisation, digital banking, PhonePe, GPay जे आपण आजकाल वापरतो, तर जे IMPS काय असतं, RTGS काय असतं, हे सगळं आपल्याला माहीत असलं पाहिजे. डिजिटल पेमेंट सिस्टम, इन्शुरन्समध्ये जर बघता तर इन्शुरन्समध्ये तुम्हाला IRDA, ठीक आहे, जो याचा रेग्युलेटरी बॉडी आहे IRDA, याच्याबद्दल माहीत पाहिजे, याची भूमिका काय आहे आणि कोणकोणत्या इन्शुरन्समध्ये रिस्क असतात. ठीक आहे, इन्शुरन्स कोणत्या प्रकारचे असतात तो तर माहीत पाहिजे, पण रिस्क कोणत्या प्रकारचे असतात इन्शुरन्समध्ये, life insurance, non life insurance कोणते आहे हे महत्व पाहिजे. छोटासा टॉपिक आहे, दोन वर्गात दोन सेशन्स मध्येच आपला हे कव्हर होऊन जातं. यानंतर येते अतिशय स्कोरिंग पण लांब unit, that is marketing management. Marketing management थोडे फिरवून प्रश्न विचारतात. याच्यात मार्केटिंगचं जे हे आहे उद्गम आहे, म्हणजे वेगळे वेगळे orientation, production orientation, product orientation, त्याच्यानंतर सेलिंग ओरिएंटेशन, अशा प्रकारचे 5-6 आहे, तर हे तुम्हाला माहीत पाहिजे. मार्केटिंग चॅनल्स माहीत पाहिजे. ठीक आहे, या व्यतिरिक्त मार्केटिंग सेगमेंटेशन, टार्गेटिंग, पोझिशनिंग इथून एक क्वेश्चन जो आहे तो नक्की फिक्स असतो. प्रोडक्ट इथे जो आहे खास करून product life cycle, new product development इथे तुम्हाला प्रश्न विचारला जातात. प्राइसिंग डिसिजन्स जे आहे इथे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्राइसिंग स्ट्रॅटेजीज मधनं प्रश्न येतो. या व्यतिरिक्त जर तुम्ही मार्केटिंगमध्ये इतर बघता तर प्रमोशन जे आहे भूमिका प्रमोशनचे मेथड्स जे आहे त्या विचारल्या जातात, ॲडव्हर्टायझिंगचे मॉडेल्स विचारले जातात, पर्सनल सेलिंग काय असतं, पब्लिसिटी काय असतं, सेल्स प्रमोशन, या सर्व टूल्स अँड टेक्निक्सबद्दल आपल्याला सविस्तर नॉलेज पाहिजे. ठीक आहे. डिस्ट्रीब्युशनमध्ये चॅनल येतं, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चॅनल कन्फ्लिक्ट येतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. आता हा टॉपिक जो आहे हा अतिशय कन्झ्युमर बाईंग प्रोसेस कसा कस्टमर घेतो, कोणकोणते घटक त्याच्या निर्णयाला प्रभावित करतात आणि या व्यतिरिक्त CBB चे मॉडेल्स, ठीक आहे, कन्झ्युमर बाईंग बिहेवियरचे जे मॉडेल्स आहे आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही प्रकारचे मॉडेल्स जे आहे हे आपल्याला विचारले जातात. आणि आजकाल कोणकोणत्या मार्केटिंग ट्रेंड्स आहे, सोशल मीडिया मार्केटिंग झालं, ग्रीन मार्केटिंग झालं, डायरेक्ट मार्केटिंग झालं, खास करून तुम्हाला सोशल मार्केटिंग, डायरेक्ट मार्केटिंग हे विचारले जातात. आणि या व्यतिरिक्त CRM जो आहे इथून कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट हे सुद्धा ओके. ठीक आहे, लक्षात राहील. आता येतो सर्वात महत्वपूर्ण जो हे आहे legal aspect of business. Legal aspect of business मधनं बिलकुल डायरेक्ट क्वेश्चन्स येतात. ठीक आहे, जो युनिट जेवढा विकट असतो तिथून डायरेक्ट क्वेश्चन्स जास्ती येतात, खास करून लीगल एस्पेक्ट वाले, कारण हे इथे लॉ आहे, हे पूर्ण रट्टाफिकेशन आहे. इथे कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आपल्याला माहित पाहिजे, खास करून व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट. आणि एक गोष्ट अजून सांगतो त्यापूर्वी, ब्रिटिश शब्द जेवढे पण आहे, ठीक आहे, ब्रिटिश काळाचे शब्द जेवढे पण आहे, खास करून कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट, निगोशिएबल ऍक्ट मध्ये हे सगळे याचे मिनिंग जे आहे, याचे अर्थ तुम्हाला माहित असले पाहिजे. कारण मागच्या वेळेस काय झालं, एक कॉन्सेन्सस ॲड आयडियम या शब्दाचा अर्थ तुम्हाला परीक्षेत विचारून घेतला, ज्याला माहिती होतं त्याला 2 नंबर मिळाले आणि ज्याला नाही माहित होतं त्याला उगीचच 2 नंबर गेले ना. तर meeting of minds, consensus ad idem असतो. तर अशा प्रकारचे ब्रिटिश शब्दांचे अर्थ तुम्हाला इंग्रजीत किंवा मराठीत जे आहे हे माहित असले पाहिजे. ठीक आहे, एलिमेंट्स ऑफ व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट काय करता असतात, कोणत्या कोणत्या कॅपॅसिटी टू पार्टीज, खास करून याच्यात मायनरचं येतं, पर्सन डिस्क्वालिफाईड बाय लॉ येतं आणि पर्सन ऑफ अनसाऊंड माइंड येतं. तर खास करून जो मायनर आहे, मायनर सगळ्यात जास्ती इथे महत्वपूर्ण असतो. ठीक आहे, फ्री कन्सेंट काय असतं, कशा प्रकारे कोणकोणत्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टला डिस्चार्ज केलं जातं, कशा प्रकारे कॉन्ट्रॅक्टला ब्रिचिंग म्हणजे कॉन्ट्रॅक्ट तोडण्याच्या कोणत्या पद्धती आहे, रिमेडीज काय काय आहे, क्वासी कॉन्ट्रॅक्ट मधनं तुम्हाला प्रश्न जे आहे ते कमी विचारले जातात. ठीक आहे, सेक्शन 68 to 72 जे आहे हे आपल्याला विचारलं जातं. त्या व्यतिरिक्त जे आहे इंडेमनिफायर, इंडेमनिटी होल्डरचे राईट्स, ठीक आहे, गॅरंटर गॅरंटीचे राईट्स, त्याच्यानंतर जे आहे या व्यतिरिक्त कॉन्ट्रॅक्ट ऑफ एजन्सी बेलमेंट जे आहे हे आपल्याला महत्वपूर्ण आहे. सेल ऑफ गुड्स ऍक्ट बिलकुल छोटूसा ऍक्ट आहे, पण इथून तुम्हाला टाईप्स, ठीक आहे, खास करून डॉक्ट्राईन, सिव्हिएट अम्टर हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि या व्यतिरिक्त जे आहे राईट्स अनपेड बायरचे आणि याच्यात वेगळे वेगळे प्रकारचे गुड्स येतात, टाइप्स ऑफ गुड्स जे आहे हे महत्वपूर्ण आहे. लीगल मध्ये एक गोष्ट आवश्यक आहे लक्षात ठेवणे, कोणत्या ऍक्टच्या संबंधी जे काही तारीख आहे त्या तारखा तुम्हाला माहित पाहिजे आणि कोणत्या जे काही महत्वपूर्ण सेक्शन्स आहे ते सेक्शन्स माहीत पाहिजे, कारण आतापर्यंत असं झालं की 2-3 प्रश्न सरळ सरळ डेटवरून उचलून विचारल्या गेले आहे. ठीक आहे. तिसरा येतो निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट 1881. तर इथे तुम्हाला चेक, प्रॉमिसरी नोट आणि या व्यतिरिक्त जे आहे चेक झाला, प्रॉमिसरी नोट झालं आणि बिल ऑफ एक्सचेंज याच्यातनं प्रश्न जो आहे तो येतो. ठीक आहे. कशा प्रकारे बिल ऑफ डिस्चार्ज केलं जातं हे आपल्याला दिलंय. मग येतो कंपनीज ऍक्ट 2013. कंपनीजचे प्रकार आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर कंपनी बनते कसे, ठीक आहे. मीटिंग, MOA, AOA काय असतं, memorandum of association, article of association हे माहित पाहिजे. आणि अजून एक ऍक्ट येतो इथं LLP. पूर्वी याच्यातनं प्रश्न नाही यायचे, पण आता याच्यातनंही प्रश्न यायला लागले. ठीक आहे. तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप, कोण डेजिग्नेटेड पार्टनर काय असतात, किती ड्युरेशन असतं, याची प्रक्रिया काय आहे, कसं इन्कॉर्पोरेशन होतं, कसं याचं वाइंड अप होतं, हे आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे. कॉम्पिटिशन ऍक्ट मध्ये उद्दिष्ट आणि मेन प्रोव्हिजन्स हे आपल्याला माहित होणं आवश्यक आहे. आणि इथे जितके पण ऑफेन्सेस आहे, ठीक आहे, जितके पण ऑफेन्सेस आहे तुम्हाला चार्ट मी दिले आहे, तो चार्ट तुम्ही वाचून घ्याल. खास करून ऑफेन्स आणि याच्यात डेट मधनं प्रश्न दिलेला आहे. आणि एक हे येतो सायबर ॲपेटाईट ट्रिब्युनल. ठीक आहे, कॅट म्हणून येतो, मांजर नाही आहे, सायबर ॲपेटाईट ट्रिब्युनल, इथून तुम्हाला प्रश्न येतो. RTI मध्येही सेम तुम्हाला वेगळ्या वेगळ्या रेग्युलेटरी बॉडीज आहे तिथून तुम्हाला प्रश्न विचारतात आणि डेट्स आणि कोणत्या माहिती तुम्ही डिस्क्लोज करू शकत नाही हे तुम्हाला इथे विचारलं जातं. IPR मध्ये पेटंट झालं, ट्रेडमार्क झालं, कॉपीराईट झालं, इथून प्रश्न विचारतात. प्रत्येकाची कालावधी किती असते हे. आणि GST जे आहे, GST मध्ये ऑब्जेक्टिव्ह, मेन मुख्य प्रोव्हिजन्स काय काय असतात, बेनिफिट्स काय GST इम्प्लिमेंटेशनचे आणि GST चे टाइप्स, IGST काय असतं, SGST काय असतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. लास्टमध्ये येतो income tax planning, corporate tax आणि इन्कम टॅक्स प्लॅनिंग. तर income tax and corporate tax planning इथे आपल्याला तयार करायचं आहे रेसिडेन्शियल स्टेटस. ठीक आहे. मग ॲग्रिकल्चर इन्कम, एक्झाम्प्टेड इन्कम काय काय असतात, ठीक आहे. त्याच्या इथून तुम्हाला जे आहे कमीत कमी 2 ते 3 प्रॅक्टिकल प्रश्न जे आहे या युनिटमधनं विचारले जातात. ठीक आहे. जितके पण हेड्स ऑफ इन्कम आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. डिडक्शन्स मधनं दरवेळेस प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. GTI जे आहे gross total assessment of individuals हे माहित पाहिजे. या व्यतिरिक्त डबल टॅक्सेशन जे आहे आणि टॅक्स अवॉइडन्स मेकॅनिझम काय असतो हे आपल्याला माहित पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे tax avoidance and tax evasion याच्यातनं एक प्रश्न बनतो. त्याच्या नंतर जे आहे deductions and collection of tax at source, TDS जे आहे हे आपल्याला ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स आणि ई फायलिंग जे ई फॉर्म्स असतात टॅक्समध्ये हे आपल्याला विचारल्या जातात. Okay, so that's all. I hope आपल्याला आज मी भरपूर इम्पॉर्टंट टॉपिक सांगितले आहे. आजचं सेशन आपल्याला आवडलं असेल, आवडलं तर व्हिडिओला निश्चितच लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हाला मोटिवेशन भेटतं. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.